Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
बैलगाड्याची भव्य शर्यत भैरवनाथ केसरी बेल्हे 2025 इथं आयोजित केलेला आहे. यात्रा कमिटीने आमचं सर्वांचा सन्मान केला, त्याच्याबद्दल आभार मानतो. यात्रेच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि भैरवनाथाच्या चरणी हीच प्रार्थना करतो की आमच्या सर्व शेतकरी बांधवांच्या पाठीमागे भरभरून तुझा आशीर्वाद राहू दे, असे त्याच्या चरणी प्रार्थना करतो. आणि बेल्हे आणि पंचक्रोशीतल्या विकास कामाच्यासाठी अतुल बेनके कायम तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे, एवढं या निमित्ताने सांगतो. आमचा सर्वांचा सन्मान केला त्याबद्दल आभार, धन्यवाद. जय शिवराय.
आमदार साहेब.